नमस्कार मित्रांनो, मी ऋतिका. स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत बाणेरमधील बाणेश्वर या मंदिरामध्ये. त्याचबरोबर तुकाई माता मंदिरामध्येही आपण आज जाणार आहोत. आपण आज पाहणार आहोत पाच हजार वर्ष जुने पांडवकालीन पुरातन लेणी, तसेच चारशे वर्ष जुनं तुकाई माता मंदिरही आपण आज पाहणार आहोत. हे मंदिर भर वस्तीच्या ठिकाणी आहे. इथे आजूबाजूची खूप लोक येतात. सोमवार हा शंकराचा दिवस असल्यामुळे मंदिरात आज गर्दीही खूप होती. मंदिरात येण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक मागची बाजू आणि एक दुसरी बाजू. तुम्ही कुठूनही येऊ शकता. या मंदिरात फोटो काढण्याची किंवा व्हिडिओ काढण्याची कुठलीही पाबंदी नाही आहे. मंदिराच्या परिसरात खूप दाट झाडी आहेत, तशीच वस्तीही खूप आहे. चला मग मित्रांनो, आपण बाणेश्वर देवाचे दर्शन घेऊया. हे पहिले एंट्रन्स आहे, इथूनही आपण आत जाऊ शकतो. असे बोलले जाते की पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा त्यांनी बाणेश्वर मंदिराची स्थापना केली आहे. आता श्रावण चालू असल्यामुळे महादेवाच्या मंदिरात भाविकांची खूप गर्दी पाहायला मिळते. मंदिरात काचेच्या आतमध्ये आपल्याला जुने शिल्पही ठेवलेले दिसले आहेत. तिथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला पाण्याचे कुंडही दिसेल. भाविक त्यामध्ये नाणीही टाकतात. हे कुंड बाराही महिने पाण्याने भरलेले असते. त्याच्याच बाजूला काळ्या पाषाणात सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे. थोडे पुढे गेल्यावर महादेवाच्या समोर आपल्याला नंदीचे दर्शनही होते. आज सोमवार असल्यामुळे आतमध्ये शंकराच्या पिंडीचं शृंगारही चालू होतं, त्यामुळे आपल्याला बाहेरूनच दर्शन घेता आले. चला मग मित्रांनो, आपण दुसऱ्या एंट्रन्सने मंदिराच्या बाहेर जाऊया आणि तुकाई मातेचे दर्शन घेऊया. तुकाई माता मंदिराकडे जाणारी वाट बाणेश्वर मंदिराच्या आवारातच आहे. बाणेर येथील कमळकर घराण्याचे आद्य पुरुष कावजी कमळकर यांनी अठरा ते एकोणीसव्या शतकात हे मंदिर बांधले असे सांगितले जाते. देवीचे बालभक्त आणि उभे मातृस्वरूप म्हणून तुकाई मातेची पूजा केली जाते. तुकाई देवीचे दुसरे प्रसिद्ध मंदिर कोंढणपूर येथे आहे, जिथे पौष महिन्यात मोठी यात्रा भरते. मंदिराच्या पायऱ्या चढत असताना सभोवताली निसर्गरम्य दाट जंगल आहे.
थोड्याशा पायऱ्या चढल्यावरतीच मला खूप थकायला झालं आणि प्रिशा धावत पायऱ्या चढत होती. या मंदिराला भेट देण्यासाठी सुमारे दीडशे पायऱ्या चढून जावे लागते. टेकडीवर कोणत्याच प्रकारचे खाण्याची उपलब्धता नाही आहे, पण मंदिरात पाणी उपलब्ध आहे. हे मंदिर बाणेर टेकडीवर आहे. एका बाजूला संपूर्ण बाणेर आणि दुसऱ्या बाजूला पाषाण परिसर पाहता येतो. मंदिराचे नूतनीकरण संगमरवरी फरशीने करण्यात आले आहे. पावसाचा सीझन असल्यामुळे मंदिराच्या परिसरात खूप थंड वातावरण असेही होतं आणि वाराही खूप सुटला होता. एवढ्या पायऱ्या चढून वर आल्यावर थकवाही दूर झाला. चला मग मंदिरात प्रवेश करूया आणि गाभाऱ्यात जाऊन देवीचे दर्शन करूया. श्री तुकाई देवी ही आदिशक्ती तुळजा भवानीचे मातृस्वरूप आहे. या रूपात माता आपल्या बालस्वरूप भक्तासोबत उभी असून तिचा कृपारूपी डावा हात त्याच्या डोक्यावर स्थिरावला आहे. चैत्र दुर्गाष्टमी या दिवशी श्री तुकाई देवी मंदिरात दरवर्षी मंदिराचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचबरोबर पूर्वापार साजरे होत असलेले सर्व सण, विशेषतः नवरात्री उत्सव यावेळी सर्व परिसरात भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. चला मग देवीचे दर्शन घेऊया. देवीचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी आहे, तसाच तुमचाही सपोर्ट राहू द्या. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. बाय.